तर मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. परत आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. तर सकाळ सकाळी बघू शकता आपण आवरून वगैरे रेडी झालेलो आहे आणि आता सकाळचे वाजलेत 4 वाजलेत बरं का. तर आता चाललो आहे आम्ही नारायणगडला. तर आपल्या मम्मी पप्पा त्यांनी सगळं पण आवरून रेडी झालेले आहेत. तर आता देवाचं दर्शन वगैरे घ्यायचं आहे आणि तिकडे बघू शकता कडं सगळे देवाचं मम्मी पप्पा पण देवाचे पाय पडले. तर आता चाललो आता सगळे बाहेर आवरलेले आहेत सगळेजण. तर चला मग आता नारायणगडला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
तर गाईज फायनली आम्ही इथं नारायणगडला येऊन दुकान वगैरे लावलेलं आहे बघा, इकडे बघू शकता. काय इथं आले आले गेले ते आपल्याला काही व्हिडिओ काढायला काय जमलं नाही, कारण की आपल्याला पटकन दुकान लावायचं होतं. तर एक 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 गिऱ्हाईक असं गिऱ्हाईक यायला लागलं होतं, त्यामुळे आपण फटाफट दुकान वगैरे सगळं लावून घेतलं. इकडे बघू शकता, इकडे आपली मागं गाडी लावली. तर चला मग आपलं अजून इकडं माल चार्ट पुस्तकचा माल लावायचं बाकी आहे, तर तेच लावायचं आहे. तर चला मग. तर काय आता दुपारी झालं बरं का, 1 वाजलेत आणि आपल्याला भूक लागायला लागली. तर इकडं समोर महाप्रसाद असतं बरं का, एकादशीचं महाप्रसाद करतो तिथं साबुदाणा. तर इकडं तुम्हाला ते समोर पब्लिक बसले खाली जेवायला, तिथं बघत असेल. तिथं जायचं आपल्याला आता. तिथं जाऊन आपल्याला साबुदाणा आणायचं खायला, आपल्या मम्मीला पप्पाला पण आणायचं आहे. तर चला मग आता आलतो आपण आता किराणा दुकानामध्ये. तर इकडे बघू शकता एक किराणा दुकान. आपल्या जरा मूर्त्या तुटल्यात बरं का, ते फेविक्विक न्यायला आलतो आणि आता तसंच आपल्या बाप्पाला पाण्याची बाटली न्यायला आलतो. इकडे बघू शकता. आता तिथून साबुदाणा आणलं बरं का, तुम्हाला दाखवते साबुदाणा कसं आहे. तर इकडे बघा हे कसं आहे साबुदाणा. हे साबुदाणा असतं बरं का, दर एकादशीला इथं असतं साबुदाणा.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
मित्रांनो आता आपण दुकान वगैरे सगळं आवरायला लागलो बरं का. अजून थोडं थोडं गर्दी आहे, कारण की आपल्याला लवकर घरी जायचं आहे. तर आपल्याला देवाला जायचं आहे बरं का, बुलढाण्याला सैलानी बाबाला. तर दर्शन करायला जायचं आपल्याला. तर त्यामुळं आपल्याला पटापट दुकान वगैरे आवरायचं आहे, नाहीतर जायला उशीर होईल. तर चला मग आता पटापट दुकान वगैरे सगळं आवरू. तर काय आता आपण इथं आलो बरं का, आपण सगळं दुकान वगैरे आवरून ते म्हणजे ते पुढच्या गावात आलो. इकडे बघू शकता. तर इकडे आपल्या पप्पा जरा दुकानात गेले तिथं सामान घ्यायला. तर दुकान वगैरे सगळं आवरून तिथलं काय आपण व्हिडिओ काढलं नाही गडबडीमध्ये, तर गाडीत माल वगैरे सगळं भरून आलोय. तर आता चाललोय घरी. तर चला.
And on and on we'll go, Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on.
तर मित्रांनो, आता आपण फायनली घरी आलो. इकडे बघू शकता, गाडी वगैरे लावली आपली. तर मित्रांनो, आपल्या देवाला जायचं काय काय कॅन्सल झालं. तर इकडं काय कारणामुळे, जरा आपल्याला अडचण असल्यामुळं काय कॅन्सल झालं बरं का. तर काय आजचा ब्लॉग इथे येणार. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून जावा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. तर चला मग, आता भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
We'll go through the wastelands, through the highways.